तर मस्त अशी मसाला अंडा भुर्जी रेडी झालेली आहे. तर तुम्ही पण बघा पूर्ण हा ब्लॉग. मस्त अशी मसाला अंडा भुर्जी सकाळच्या नाश्त्यासाठी. तर नमस्कार मंडळी, कसे आहेत? मजेत आहेत ना? तर मजेतच राहा आणि सर्वांना गुड मॉर्निंग. सकाळचे वाजले आता 9:15 आणि आता सकाळचा नाश्ता करणारे झटपट अंड्याची भुर्जी, मसाला अंड्याची भुर्जी बनवणार यांच्यासाठी सकाळचा. आज आहे मच्छीचा वार. तर चला आज मसाला अंडा भुर्जी कशी बनवून तुम्हाला दाखवते मी झटपट. आणि आपल्याकडं सुट्टी असल्यावर माहिती आहे ना, मच्छीच्या वाराला आपण नाश्ता काहीतरी काहीतरी करायचा, तर त्याच्यासाठी मी आज झटपट अशी मसाला अंडा भुर्जी बनवणार आहे पावासोबत. तुम्हाला दाखवते चला. 3 अंड्याची भुर्जी बनवायची आपल्याला. कांदे कापले छोटे 3, कोथिंबीर, टॅमॅटो, मिरची आणि एक पावाची लादी आणली. तर तवा ठेवले, आता चला तेल टाकूया. तर तेल टाकते बघा, मसाला अंडा भुर्जी बनवू आपण. तेल टाकला का ना आपण कांदा टाकूया. चला तर चला आता तेल टाकलेलं आहे आणि असा मच्छीचा वार असेल तेव्हा तुम्ही पण अशी मसाला अंडा भुर्जी बनवा. तर मी आता तेल टाकलेलं आहे, चला आता सुरुवात करूया. आता तेल टाकलंय, कांदा टाकूया. बघा. कांदा टाकलाय आणि मिरची पण टाकायची आपल्याला. शिजू दे जरा अजून. तर कांदा शिजला नाही अजून, आता जस्ट टाकलाय. तर कांदा पटकन शिजासाठी ना आपल्याला त्याच्यात मीठ टाकायचं आहे. तर मीठ टाकते बघा मी, हा बघा मीठ टाकते. मग कांदा लवकर असं नरम पडतो. हे बघा आपला आगरी मसाल्यामध्ये आपल्याला मसाला अंडा भुर्जी बनवायची आहे. सकाळचा नाश्ता. थोडासा कांदा नरम झाला ना मग आपण टॅमॅटो टाकूया. हे बघा, तर आता थोडासा ब्राऊन झालेला आहे. आता आपल्याला टाकायचा आहे टॅमॅटो. बघा टॅमॅटो टाकायचा आहे. हे बघा टमाटर शिजायला खूप उशीर लागतो. अशी झटपट नाश्त्याला आपल्याला होणारी रेसिपी आहे ही मसाला अंडा भुर्जी. मीठ आपण टाकलेलं आहे त्याच्यात.
तर आता टॅमॅटो बघा नरम होणार आहे. मग आपल्याला मसाला आणि हळद ॲड करायची याच्यात. तर बघा आता शिजलेला आहे आपला कांदा टॅमॅटो. आता आपण टाकूया याच्यामध्ये हळद, मीठ टाकलेलं आहे. अशी झटपट रेसिपी आपली अंडा मसाला अंडा भुर्जी. हळद बघा आणि मसाला टाकायचा आपल्याला. पहिला असं घालून घेऊया हळद. बघा आता टाकूया मसाला. गॅस बारीक करायची मसाला टाकताना. बघा 3 अंड्याची भुर्जी आहे, अर्धा 1.5 चमच टाकायचे आपल्याला मसाला. बघा साफ मसाला शिजवून घ्यायचा आहे, पाणी बिणी नाही टाकायचं भुर्जीमध्ये. आता अंडी फोडून टाकायची आहेत आपल्याला. हे बघा सगळे एकजीव झाला ना. आता अंडी फोडते बघा, मी तुम्हाला दाखवते. अंडा तर टाकूया. एक अंडा टाकला, दुसरा. गॅस फास्ट करायची आता. आता तिसरा. गॅस फास्ट केलेली आहे मंडळी आता मी. आता आपल्याला मस्त असं घाटून घ्यायचं आहे. मसाला अंडा भुर्जी आपली रेडी होईल आता. बघा सकाळचा नाश्ता. आज मुलांना पण सुट्टी आहे. पूर्ण हे करायची आहे भुर्जीला आपल्याला. घाटून घ्यायचे आहे. बघा आपली भुर्जी आहे ना रेडी झालेली आहे. थोडीशी आता याच्यात कोथिंबीर ॲड करूया आपण आणि पूर्ण घाटूया. बघा मस्त मसाला भुर्जी रेडी झाली. गॅस बारीक करू आणि साईडला पाव टाकू आपण. तर आता अशी भुर्जी साईडला करूया आपण. बघा आणि ना आपला असा मस्त पाव असा गरम करू मस्त. हे बघा 4 पाव गरम करते.
आपली हे बघा, मस्त आपली भुर्जी रेडी झालेली आहे बघा. या खायला चला. मस्त आता पाव असा गरम करत ठेवलेला आहे. तर चला, आता भुर्जी रेडी झालेली आहे. आता गॅस बंद करू आणि भुर्जी खायला सुरुवात करूया. चला या सर्वांना, मच्छीचा वार आहे, मस्त भुर्जी नाश्त्यासाठी तुम्ही पण बनवा. चला, आता प्लेटमध्ये भरते मस्त भुर्जी पाव. या, दोन पाव इथे. आणि बघा, आपली भुर्जी मस्त अशी घ्यायची. हे बघा, या खायला मस्त. तर चला या मंडळी, मसाला अंडा भुर्जी पाव खायला. मी आता नाश्ता करते, या तुम्ही पण. आता मंडळी बघा, इथं केलं आहे गुळाचा चहा. ही गुळाची पावडर आहे बघा, चहामध्ये टाकायची. सर्व वेलची वगैरे सर्व याच्यात. आता चहा पिते आणि नाश्ता करते. तर आपला सकाळचा नाश्ता रेडी झालेला आहे आणि तो पहिला भरलेला प्लेटमध्ये स्टीलच्या तो यांना दिला, आता हा मला. चला या नाश्ता करायला. मी दीडच पाव घेतला आहे. इथं गुळाचा चहा आहे. चला तर चला या नाश्ता करायला आहे. बघा, सकाळचा नाश्ता, चहा पिला मी गुळाचा. मी बसलेत आता नाश्ता करायला. दीडच पाव घेतले मी, पावच दिला अर्धा. चला आता खाते, नंतरला भेटते तुम्हाला. तर चला मंडळी, नाश्ता करून झालेला आहे आणि आजचा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला? छोटासाच ब्लॉग होता आपला. मस्त मसाला अंडा भुर्जी तुम्हाला दाखवली सकाळच्या नाश्त्याला कशी बनवते मी. तर नक्कीच तुम्ही पण बनवा. आणि हा बघा कुंजा, हा बघा, त्याला कुठं जायचं तुला?
गंगाघरी.
गंगा घरी जायचं आहे. कुठं गंगा, कुठं?
आजी.
आईची घनसोलीला जायचं आहे. तर चला, आजचा ब्लॉग आता छोटासा इथंच संपवते मी मसाला अंडा भुर्जीचा. तर आवडला असेल नक्कीच आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला बाय, आता भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगला.